नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दी माळेगाव साखर कारखान्याच्या शेतकऱ्यांना जमीन क्षारपड मुक्तीसाठी मदत करणार, शेतकऱ्यांच्या अभ्यास दौऱ्यात उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची ग्वाही. जमीन क्षारपड होण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होते. श्री दत्त साखर कारखान्याने क्षारपाड मुक्तीच्या केलेल्या कामाचा आदर्श घेऊन दी माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील शेतकऱ्यांनी अभ्यास दौरा करून ते क्षारपाड मुक्तीचं काम करू इच्छितात. ही चांगली गोष्ट आहे. या शेतकऱ्यांनी संघटित होऊन संस्था स्थापन करून एक विचारानं काम केल्यास क्षारपाड मुक्तीच्या कामास आम्ही सर्व ती मदत करू, अशी ग्वाही उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक, पदाधिकारी आणि 200 शेतकऱ्यांनी केलेल्या अभ्यास दौऱ्याच्या समारोप प्रसंगी दत्त कारखाना कार्यस्थळावर आयोजित सभेत ते बोलत होते. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी क्षारपाड जमिनीची भेडसावणारी समस्या आणि त्यावर श्री दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून करण्यात आलेले यशस्वी श्री दत्त पॅटर्नचे प्रयोग प्रोजेक्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगितले. तसेच शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरं देऊन त्यांचं समाधान केलं. तत्पूर्वी सर्वांनी शिरोळ तालुक्यामधील शिरोळ, घालवाड, शेडशाळ व कवठेगुलंद येथे राबवण्यात आलेल्या क्षारपड मुक्तीच्या कामाची पाहणी करून विस्तृत माहिती घेतली. शिरोळ, घालवाड, शेडशाळ व कवठेगुलंद येथील शेतकऱ्यांनी त्यांना जमीन क्षारपड मुक्त होण्यापूर्वीची आपली अडचण समस्या सांगून क्षारपड मुक्तीच्या प्रयोगानंतर झालेले बदल आणि त्यांच्या जीवनात आलेली आर्थिक सुबत्ता या संदर्भात माहिती दिली. माळेगाव कारखान्याचे ऊस विकास अधिकारी सुरेश काळे यांनी दत्तच्या क्षारपाड मुक्तीच्या कामाचं कौतुक करून शेतकऱ्यांना हा प्रकल्प पाहून वेगळी दिशा मिळाली आहे. क्षारपड मुक्तीच्या कामाला आपण लवकरच सुरू करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. आभार प्राध्यापक ज्ञानेश्वर बुरुंगळे यांनी मानले. यावेळी श्री दत्त साखर कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक MV Patil, संचालक इंद्रजित पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, माती परीक्षण अधिकारी AS Patil, डिस्टिलरीचे अधिकारी संजय यादव, कॉन्ट्रॅक्टर कीर्तिवर्धन मर्जे, माळेगाव कारखान्याचे संचालक तानाजीराव कोकरे, सुरेशराव खलाटे, तानाजीराव कोंदकुले, बन्सीलाल आटोळे, निशिकांत कदम, बाळासाहेब आबळे, भीमदेव आटोळे तसेच distillery manager Nandkumar Jagdale, civil engineer Ajit Devkate, agri overseer Dnyanesh Taware यांच्यासह मान्यवर व शेतकरी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.